नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, श्रीमंत आणि अब्जाधीश लोक एवढे यशस्वी कसे बनतात? काय खरंच फक्त नशीब आणि संधीमुळे ते एवढे मोठे होतात? नाही, त्यांच्याकडे एक खास विचारधारा असते, यशाचा मंत्र असतो आणि तो आपल्याही आयुष्यात वापरता येतो. चला तर जाणून घेऊया अब्जाधीशांचे सहा गुपित नियम ज्यामुळे आयुष्य बदलू शकतं. नंबर एक, दीर्घकालीन दृष्टिकोन. अब्जाधीश कोणताही निर्णय घेताना पाच ते दहा वर्षानंतरची परिस्थिती विचारात घेतात. तत्काळ नफा नाही मिळाला तरी ते संयम राखतात. त्यामुळे करिअर, गुंतवणूक किंवा कौशल्य विकास करताना आज नव्हे, पाच वर्षांनी मी कुठे असेन हा प्रश्न स्वतःला विचारा. नंबर दोन, समस्या शोधा, उपाय द्या. अब्जाधीश नेहमी विचार करतात लोकांना कोणत्या समस्या आहेत आणि मग त्या समस्येचा नाविन्यपूर्ण उपाय निर्माण करतात. आपणही नोकरीसोबत स्थानिक गरजा, नवीन सेवा, कौशल्य किंवा व्यावसायिक संधी शोधायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जिथं समस्या असते तिथं संधी उपलब्ध होते. नंबर तीन, पैशाकडे साधन म्हणून पहा. अब्जाधीश पैशाला अंतिम ध्येय मानत नाहीत. त्यांचं लक्ष असतं कॅश फ्लो आणि ॲसेट्सवर. म्हणून अनावश्यक खर्च कमी करा आणि बचत प्लस गुंतवणुकींवर फोकस करा. विशेषतः mutual fund, S I P, P P F, index fund दीर्घकालीन संपत्तीची गुरुकिल्ली. नंबर चार, शिक्षण शिकण्याची अखंड तयारी. अब्जाधीश शिकणे थांबवत नाहीत. बाजार बदलतो, तंत्रज्ञान बदलतं आणि ते स्वतः नवीन कौशल्य शिकत राहतात. एक महिन्यात एक तरी नवीन कौशल्य शिकण्याची सवय लावा. कौशल्य वाढलं तर उत्पन्नाचे स्रोत आपोआप वाढतात. नंबर पाच, भीतीऐवजी कृती. साधारण लोक भीतीमुळे निर्णय पुढे ढकलतात, पण अब्जाधीश म्हणतात अपयश म्हणजे शिकण्याची संधी. अभय अपयशासाठी वाट पाहू नका, कृती करा, शिकत पुढे जा. नंबर सहा, योग्य नेटवर्क तयार करा. अब्जाधीशांची खरी ताकद त्यांचं नेटवर्क. आपल्या क्षेत्रातील अनुभवी लोकांशी संवाद वाढवा, मार्गदर्शन घ्या, समान विचारधारेचे लोक सोबत ठेवा. जिथं योग्य लोक तिथं योग्य संधी. अब्जाधीश होण्यासाठी जन्म वेगळा असण्याची गरज नाहीये, गरज आहे विचार वेगळा असण्याची. दीर्घकालीन दृष्टिकोन, समस्या म्हणजे संधी, पैसा म्हणजे साधन, सतत शिकणे, भीतीपेक्षा कृती, योग्य नेटवर्क या सहा गोष्टी अंगीकारल्या तर यश दूर नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये नक्की सांगा या सहापैकी कोणता नियम तुम्ही आजपासून अंमलात आणणार आहात. पुन्हा भेटू पुढील प्रेरणादायी व्हिडिओमध्ये.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.